No mask no entry Paroda road व्यापारी संघटनेची जनजागृती मोहिमेस सुरुवात. धुळे शहरातील कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून पारोडा रोड मोहीम राबवून जनजागृतीस प्रारंभ केला आहे. पारोडा रोड व्यापारी संघटना या संघटनेमार्फत संदेश देण्यात आला असून, ज्यात कोरोनाच्या काळात पारोडा रोड व्यापारी संघटना धुळे शहरातर्फे जनजागृतीसाठी वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येत आहेत. परिणामी धुळे शहरात कोरोना आटोक्यात आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्या संघटनेचेही काही प्रमाणात योगदान राहिले आहे. नुकतीच जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोना जनजागृतीसाठी चर्चा आयोजित केली होती. त्यात संघटनेच्या प्रतिनिधी सहभाग नोंदवून कोरोनामुक्तीसाठी शासनासोबत असल्याचे जाहीर केले व त्याचाच एक भाग म्हणून पारोडा रोडवरील व्यापारी संघटनेने एकत्र येऊन पारोडा रोडवर सर्व दुकानदारांनी आपापल्या दुकानासमोर नो मास्क नो एंट्रीचे फलक लावून जनजागृतीस प्रारंभ केला आहे. सणवाराचे दिवस असल्याने गर्दी वाढू नये निमित्त येत असून या सणवाराचे दिवस आल्याने या ठिकाणी गर्दी वाढू शकते, त्यामुळे थंडीचा जोर धरल्यास रोगाचा प्रादुर्भाव वाढू शकतो, म्हणून मास्क आवश्यक असल्याचे सांगून पत्रकात पुढे म्हटले आहे की एखादा ग्राहक विना मास्क आल्यास त्याला दुकानदार मास्क देऊन त्याच्या सुरक्षेची काळजी घेऊन जनतेने देखील कोरोनाचे महत्त्व ओळखून व्यापाऱ्यांना सहकार्य करावे असे या पत्रकात म्हटले आहे. पारोडा रोड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गोपाळ माने, प्रवीणभाई रेलन, विकास देवबानकर, प्रशांत देवरे, राजेंद्र तनेजा, सुनील पंजाबी आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या उपक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
दिवाली उसी गाइड निर्णय लिया है. कलेक्टर ऑफिस में कोरोना के लिए मीटिंग बुलाई थी. उसके अंदर दिवाली निमित्त जो गर्दी होंगी तो उसके हिसाब से कोरोना का बढ़ते प्रसार को रोकने के लिए उसके बारे में चर्चा हुई. तो उसके अंदर पारोळा रोड व्यापारी संघटना के अध्यक्ष गोपाल भाऊ माने और पारोळा व्यापारी संघटना ने सभी ने एक मीटिंग लेकर एक निर्णय लिया कि बिना नो मास्क नो एंट्री के हिसाब से वो निर्णय लिया गया. और जो ग्राहक अगर मास्क कहाँ घर पे भूल के आता है या कहाँ गिर जाता है तो उसके व्यापारी की तरफ से उसको फ्री में दिया जाएगा और सोशल डिस्टेंस का पूरा पालन किया जाएगा. तो उस मीटिंग के अंदर निर्णय लेके हमने सभी जितने सभासद है दुकानदार, वहाँ सभी ने बाहर हमने बोर्ड लगाए हुए हैं. हमारे जितने सभासद सभी ने बोर्ड लगाए हुए हैं, उसके हिसाब से हम सोशल डिस्टेंस का पालन और पूरा कोरोना बढ़ने को नहीं उसका पूरा ध्यान रखेंगे.
मी गोपाल माने, परवा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जी मीटिंग बोलवली करोना संदर्भात की येत्या दिवाळीच्या काळात खरेदीला जी गर्दी होते त्याच्याने प्रादुर्भाव वाढू शकतो, तो कसा रोखायचा त्या संदर्भात मीटिंग झाली. माननीय आयुक्त साहेब, माननीय आपले चिन्मय पंडित साहेब, आम्ही सगळ्यांनी मीटिंग झाली आणि त्या संदर्भात व्यापाऱ्यांनी काय करायला हवं आणि काय करायला नको या गोष्टीचा तिथं विचार झाला. आणि त्यानंतर एक ठराव केला की जो पण गिराईक येणार आहे त्या गिरायकाला सोशल डिस्टन्सिंग ठेवायचं, मास्कशिवाय एंट्री नाही द्यायची. तर त्या हिशोबाने आमची मिटिंग झाली पारोळा असोसिएशन सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांची आणि आम्ही एक निर्णय घेतला की आपण एक स्टिकर बनवायचं आणि जे फ्रंट साईड म्हणजे तिथं दिसेल येणाऱ्याला की मास्कशिवाय एंट्री नाही आहे, आणि समजा तो आला देखील तरी देखील त्याला आपल्यातर्फे संघटनेतर्फे मास्क फ्री ऑफ चार्जमध्ये द्यायचं, जेणेकरून त्यांच्या परिवाराला, आपल्या परिवाराला, दुकानातल्या माणसाला कोणालाही त्रास होणार नाही आणि कोणालाही कोरोनाची लागण होणार नाही आणि कोरोनावर रोख लावता येईल आपल्याला. त्या हिशोबाने आमची मिटिंग झाली. त्या संदर्भात आम्ही सगळ्यात आमचे जेवढेही आमचे सभासद आहेत प्रत्येक दुकानावर आम्ही सोशल डिस्टन्सिंग पाळतो आहे. त्याच्यानंतर आम्ही ते स्टिकर लावले आहेत. एवढं बोलतो.